नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस, वार शनिवार. तर मित्रांनो, आज राज्यात बहुतांश भागात ढगाळ वातावरण तर काही भागात मोठ्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मागील दोन ते तीन दिवस झाले राज्यात बहुतांश भागात ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही भागात मोठ्या ढगफुटी सदृश्य पाऊस सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आज देखील राज्यात वातावरणात मोठा बदल होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया महाराष्ट्रात आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यात सर्वाधिक पाऊस कोकणात असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, पनवेल, दिवेआगर, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सांगली, सातारा, कोल्हापूर, विटा, कराड, लावसा, वई या भागात आज मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इस्लामपूर, उजितसत, अहिल्यानगर या भागात आज ढगाळ वातावरण सह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र काही भागात ढगाळ वातावरण असेल. त्याचप्रमाणे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यात आज दुपारनंतर काही भागात पावसाचा जोर असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, विजापूर, जामखेड, बार्शी, गेवराई, कर्जत, माजलगाव या संपूर्ण मराठवाड्यात आज ढगाळ वातावरण असेल. तर दुपारनंतर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण राहील. त्याचसोबत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात खानदेशच्या भागात पाहिले असता पावसाचा जोर जास्त राहणार आहे. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, कोणी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, इगतपुरी या परिसरामध्ये आज ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र नाशिकच्या भागात पावसाचा जोर वाढणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागात आज मुसळधार पाऊस असेल तर काही भागात आज हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यामध्ये अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या भागात आज संपूर्ण ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, हिंगणघाट या भागात आज दुपारनंतर मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळेल. तर ही होती मित्रांनो आजची पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.